हाय फ्रेंड्स माझं नाव शशी आहे माझं वय पस्तीस वर्ष आहे मी या वयातही दिसायला खूपच सुंदर आहे त्यामुळे मी नवऱ्यापेक्षा दुसऱ्या पुरुषांना खूप आवडायचे त्यामुळे माझ्या नवऱ्याने माझ्याजवळ रात्री झोपणं हळूहळू बंद केलं होतं तो मला म्हणायचा आता आपलं सर्व काही झालं आहे आता आपल्याला त्याची काय गरज आहे पण त्या कामासाठी माझा तो उत्साह अजूनही खूप होता पण ते समाधान मला अलीकडच्या काळात नवऱ्याकडून मिळणं कमी झालं होतं माझ्या या भावनेचा माझा नवरा कधीच विचार करत नव्हता मला एक लहान दीर होता त्याचं अजून लग्न झालं नव्हतं तो घरामध्ये फार कमी वेळ थांबत असे माझे सासू सासरे शेतात राहत असे यामुळे तो काही दिवस शेतात तर कधी आमच्या घरी राहत असे त्याला नोकरी नाही म्हणून लोक त्याला मुलगी द्यायला घाबरत होते मलाही वाटायचं आपल्या दिराचे लग्न लवकर व्हावं त्याची बायको आल्यावर निदान कामाला तरी मदत होईल असं मला मनापासून वाटत होतं पण माझा धीर वयात आल्यामुळे त्याचं वागणं आता हळूहळू बदलत चाललं होतं माझ्या आणि त्याच्या वयात जास्त अंतर नव्हतं पण माझं राहणं वागणं त्याला खूप आकर्षित करत होतं त्यामुळे तो क्षणोक्षणी मलाच पाहत बसायचा त्याचं शेतातल्या घरी जाणं येणं आता कमी झालं होतं त्यामुळे माझी सासूसासरे तसं त्याला बोललेही होते पण तो दिवसभर माझ्याजवळच घुटमळायचा एके दिवशी माझा नवरा कामावरून थोडा लवकर आला होता थोडा आराम केल्यावर तो मला म्हणाला हे बक्षशी मी आज संध्याकाळी पिकाला पाणी देण्यासाठी शेतामध्ये जाणार आहे तेव्हा मी रात्रभर तिथेच थांबणार आहे तुला जोडीदार म्हणून माझा भाऊ थांबेल त्याचे हे बोलणं ऐकून माझ्या दिराला खूपच आनंद झाला आणि मलाही दिरासोबत राहण्याची पहिलीच रात्र होती त्यामुळे मला त्याच्या वागण्यावरून वाटायचं आज संध्याकाळी हा कसाही वागला तरी पण आपण मनात वाटायचं आपल्या नवरा तर आपल्याला ते सुख देत नाही मग दिराने चान्स घेतला तर आपण त्याला विरोध का करत बसायचं हे मी आधीच मनामध्ये पक्क करून ठेवलं होतं जेवणानंतर माझ्या नवऱ्याने हातात टॉर्च घेतली आणि तो शेतामध्ये निघून गेला होता तो शेतात जाताना माझा धीर त्याला काहीच बोलला नाही उलट त्यांना म्हटलं बरं झालं आपल्यासाठी रान मोकळं झालं संध्याकाळी नऊ वाजता त्याने आमच्या घराचा दरवाजा बंद केला आणि माझ्याकडे बराच वेळ बघत बसला होता आमच्या दोघांच्याही मनात तो विचार होता पण सुरुवात कोण करणार हा प्रश्न पडला होता शेवटी मी तशीच थोडी झोपी गेले रात्रीचे अकरा वाजले होते मला जाग आली तर तो अगदी मला खेटून झोपला होता म्हणून मीही त्याच्याकडे सरकत होते यामुळे त्याचा त्या कामासाठी चांगलाच उत्साह वाढत होता आणि मलाही त्यासाठी तयार केलं होतं आमच्या बेडवर खूप दिवसांनी मला माझ्या दिराने ते चूक दिलं होतं त्याची त्यासाठी सुरुवात होती आणि ती सुरुवात त्याने जोरदार केली होती मलाही वाटायचे तरी रोज माझ्याजवळ येऊन झोपावे गप्पा कराव्यात आणि ते सुख आपल्याला द्यावं त्याची सवय लागल्यापासून मला असं वाटायचं कधीकधी माझा नवरा घरी असला की तो खूप चिडायचा आणि त्याची बाहेर जाण्याची वाट पाहत बसायचा तो शेतात निघून गेला की मग पुन्हा तो सुरू करायचा आम्हा दोघांचे ते खूप वाढू लागले होतं त्यामुळे मला काळजी लागली होती आपलं ते कोणालाही माहीत होऊ नये पुढे वर्षभर आमचे ते संबंध निर्माण झाले होते आणि त्या बाबतीत ते मला त्याने चांगलं सुख दिलं होतं आणि तोही चांगलीच मजा करून घेत होता